मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांची वरुड येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी सन 2009 मध्ये वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये डॉक्टर बोंडे यांना लोकांनी लोकनियुक्त म्हणून निवडून दिले. विकासाची गंगा खेचून आणतो असे आमिष दाखवून 10 वर्ष सत्ता उपभोगली, परंतु वरुड शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा सोडवू शकले नाही. त्याचप्रमाणे रस्ते, नाली बांधकाम, उद्यान विकास, सभागृहे तसेच अनावश्यक कामे करण्याची डॉक्टर बोंडे यांची ऐपत झाली नसल्याचा आरोप आमदार देवेंद्र भुयार यांनी केला आहे. स्वतः एक डॉक्टर असताना नागरिकांच्या आरोग्य सुविधेकडे लक्ष दिले नाही. कोरोनासारख्या महाभयंकर परिस्थितीत एक कोविडचा दवाखाना उभा न करता फिरत्या पथकासारखे 50 रुपयाच्या गोळ्या वाटपाचा कार्यक्रम व्हॉट्सअॅप, फेसबुकवर पूर्ण करीत होते. लोकांचे मृतदेह उघड्या डोळ्यांनी बघत होते. शासनाने ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेल्या कंपनीला कंत्राट देऊन अव्वाच्या सव्वा वरुड नगरीतील नागरिकांवर कर लादण्याचे पाप डॉक्टर बोंडे यांनीच केले. शहरातील दारू दुकान बंदीचे नाटक करून साईबाबा मंदिर परिसरातील पवित्र ठिकाणी दारूचे दुकान आणण्याचे पाप या महापापी माणसाने केले. वरुड मोर्शीच्या विकासापेक्षा लाल दिव्याच्या स्वप्नात मशगूल असलेल्या सत्तापिपासू माणसाने गेल्या 10 वर्षात मतदारसंघाचे पूर्ण वाटोळे केले आहे. म्हणूनच जिवंत लोकशाहीने माझ्यासारख्या एका फाटक्या कार्यकर्त्याला जनतेची सेवा करण्याची संधी दिली. वरुड शहराकरिता 10 वर्षाच्या कालावधीत आणलेला निधी तसेच माझा कोरोना संकट काळातील 2 वर्षाचा निधी उघड्या डोळ्यांनी बघावा असे आवाहन आमदार देवेंद्र भुयार यांनी यावेळी केले. यावेळी पत्रकार परिषदेला आमदार देवेंद्र भुयार, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष बाळू कोहळे, राष्ट्रवादी शहर प्रमुख तुषार देशमुख, नगरसेवक महेंद्र देशमुख, संकेत यावलकर, प्रभाकर काळे, जितू शहा, संजय कानुगो, गौस अली, मनोज गुल्हाने, गुड्डू पेलागडे, जनवीर सिंग भावे, प्रवीण देशमुख यांच्यासह आदी मंडळी उपस्थित होती. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.